नमस्कार, मृणाल रेसिपीजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बाप्पाच्या आगमनाने सर्वीकडेच उत्साहाचे वातावरण आहे. चला तर मग बनवूया बाप्पासाठी खास पाईनॲपल शिरा. सर्वात प्रथम 1 चमचा तुपात 10 ते 12 काजूचे तुकडे हलके लालसर भाजून घेऊ. काजू भाजून झालेले आहेत, काढून घेऊ. आता शिल्लक राहिलेल्या तुपातच 1 वाटी रवा हलकासा भाजून घेऊ. रवा भाजलेला आहे, काढून घेऊया. 1 चमचा तुपात 1 कप अननसाचे तुकडे मिनिटभर परतवून घेऊ. तुम्ही ह्याऐवजी अननसाची प्युरी करूनही टाकू शकता. हा शिरा मऊसूत असतो, त्यामुळे 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी टाकून घेऊया. त्याचबरोबर 2 ते 3 थेंब खायचा पिवळा रंग ह्यात आपण टाकूया. पाण्याला उकळी आली की गॅस मंद आचेवर करून ह्यात भाजलेला रवा ॲड करून एकजीव करून घेऊ. पाणी आटले की 1 कप साखर, पाव चमचा वेलची पावडर टाकून मिश्रण मिक्स करून झाकण लावून 1 मिनिट मंद आचेवरच वाफ काढून घेऊ. वाफ काढून झाली आहे. शेवटी यात 2 थेंब पाईनॲपल इसेन्स, भाजलेले काजू आणि 2 चमचे तूप घालून मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे बाप्पासाठी खास पाईनॲपल शिरा तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.